Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील वळण परिसरातील मुळा नदी पात्रात एका 40 वर्षीय विवाहित तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली. आदिनाथ बाळासाहेब आढाव, राहणार वळण, तालुका राहुरी असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. आज सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता ही घटना उघडकीस आली. सदर इस्मानं नदीपात्रात उडी घेऊन आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज पोलीस सूत्रांनी व्यक्त केला. अधिक समजलेली माहिती अशी की वळण येथील आदिनाथ उर्फ डिंगू बाळासाहेब आढाव हा शनिवारी मध्यरात्री आपल्या राहत्या घरातून गायब झाला होता. त्यानंतर त्याची मोटरसायकल वळण अमरधाम मुळा नदीच्या तीरावर आढळून आली होती. दरम्यान त्याचा सर्वत्र शोध घेतला असता तो मिळून न आल्यानं राहुरी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. आज सोमवारी सकाळी वळण मुळा नदी पात्रात त्याचा मृतदेह तरंगताना काही नागरिकांना आढळून आला असता सदर मृतदेह स्थानिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात आला. घटनेची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळताच घटनास्थळी पोलीस हवालदार अशोक शिंदे, दीपक फुंदे, दिगंबर सोनटक्के आदी पोलीस पथकानं धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. मृत आदिनाथ आढाव याच्या पाठीमागे आई, वडील, पत्नी, दोन मुले, भाऊ असा परिवार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.